Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya अशा घोषणांच्या आवाजाने 1 सप्टेंबरचा रविवार दुमदुमला होता. लालबागच्या गणेश नगरीत अनेक जण बाप्पाच्या आगमनासाठी दाखल झाले होते. बाप्पाचे विविध रूप आपल्या डोळ्यांच्या नजरेत आणि मोबाईलमध्ये टिपण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी जमली होती. तसंच बाप्पाच्या मखराची सजावट करण्यासाठीही मोठी गर्दी जमली होती. सर्वत्र आनंदमयी वातावरण होतं. पण याच आनंदमयी वातावरणाला एका अपघातामुळे गालबोट लागलं. या अपघातात एका तरुण मुलीचा मृत्यू झाला तर 8 जण गंभीर जखमी झाले. विशेष म्हणजे ज्या मुलीचा मृत्यू झाला ती स्वतःच्या कुटुंबाची आधारवड होती. आता तिच्याच जाण्याने संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तर पाहूयात नेमकी घटना कुठे घडली आणि नेमका अपघात कसा झाला. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. दरवर्षी गणेशोत्सवात Mumbai तील लालबाग परिसर हा गणेश नगरी म्हणून ओळखला जातो. या गणेश नगरीत बाप्पाच्या आगमनावेळी आणि बाप्पाच्या दर्शनासाठी 10 दिवस मोठी गर्दी असते. पण यंदा बाप्पाच्या आगमनावेळी मोठा अपघात झाला. हा अपघात झाला तो बेस्ट बस आणि एका चारचाकी गाडीमध्ये. बस चालकासोबत वाद झाल्यानंतर एका मद्यपी प्रवाशाने बसचे स्टिअरिंग पकडले. यामुळे चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि ही बस 9 पादचाऱ्यांना जाऊन धडकली. यातील एक गंभीर आहे तर एका तरुणीचा मृत्यू झाला अशी माहिती समोर येते. आता पाहूयात हा अपघात नेमका कसा झाला. बेस्ट प्रशासनाची 66 क्रमांकाची बस बॅलार्ड पियर येथून राणी लक्ष्मीबाई चौक सायनला जात होती. या बसमधून एक मद्यधुंद प्रवासी प्रवास करत होता. या प्रवाशाचा बस चालकासोबत वाद झाला. लालबाग येथील गणेश टॉकीज परिसरात बस पोहोचली आणि या मद्यधुंद प्रवाशाने अचानक स्टेअरिंगचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे चालकाचं बसवरील नियंत्रण सुटलं. अनियंत्रित बसने 2 मोटारसायकल, एक गाडी आणि अनेक पादचाऱ्यांना धडक दिल्याची माहिती मिळते. या अपघातात आतापर्यंत 9 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली. त्यातील 3 जण गंभीर जखमी झाले. सर्व जखमींना शहरातील विविध रुग्णालयात दाखल करण्यात आले. अधिकाऱ्यांनी या संदर्भामध्ये दिलेल्या माहितीनुसार दत्ता शिंदे असं या मद्यधुंद प्रवाशाचं नाव असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. पण या सगळ्यात एक अत्यंत दुःखद घटना घडली, ती म्हणजे ज्या मुलीचा मृत्यू झाला ती स्वतःच्या घराची आधारवड होती. nupura manyar असं त्या मुलीचं नाव होतं. नुपुरा ही लालबागमधील चिंचपोकळीच्या मुक्ताई बिल्डिंगमध्ये राहणारी रहिवासी होती. 28 वर्षांची नुपुरा गेल्यामुळे मनियार कुटुंबाचा घरातील करता हात गेलाय. नुपूरच्या वडिलांचा कोविडमध्ये मृत्यू झाला. वडील गेल्यानंतर घरात नुपुरा, तिची आई आणि तिची लहान बहीण अशा तिघीच राहत होत्या. वडिलांनंतर नुपूरने घराची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली होती. आपल्या कुटुंबाचा गाडा नुपुरा मोठ्या कष्टानं ओढत होती. विशेष म्हणजे वडील गेल्यानंतर त्यांच्या जागी ती कामात रुजू झाली होती.
साधारणतः 2 महिन्यांपूर्वी नुपुरा वडिलांच्या जागी कामाला लागली होती. अशात वडिलांच्या दुःखातून कुटुंब सावरते तेवढ्यात नुपूरनं जगातून अचानक एक्झिट घेतली आहे. त्यामुळे मनियार कुटुंबाला मोठा धक्का बसलाय.